हा कार्यक्रम Joyce मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
बघा, चालढकल ही एक मोठी फसवणूक आहे. देवाने मला दाखवले की फक्त चांगला हेतू म्हणजेच आज्ञापालन नाही. मी जॉयस मायर्स, मी जे करते ते देवाने त्याच्या सामर्थ्याने माझं जीवन बदलल्यामुळे आणि तो तुमच्यासाठीही तेच करील. मी फार उत्तम अशी व्यक्ती नव्हते, मला उत्तमतेविषयी फारसं ज्ञान नव्हतं, कारण मी निकृष्ट दर्जाचं जीवन बघत वाढले होते आणि म्हणूनच देव मला उत्तमता शिकवू पाहत होता आणि आज्ञापालन सुद्धा. मी उत्कृष्ट व्यक्ती व्हावं असं देवाला वाटत होतं, कारण त्याला माझं सेवाकार्यसुद्धा उत्कृष्ट उत्कृष्ट व्हायला हवं होतं. ते कामचलाऊ नको होतं त्याला, ते असं हवं होतं त्याला की ज्याचा मला अभिमान वाटेल आणि जगाला सुद्धा. आणि गंमत गंमत म्हणजे देवाने मला पुष्कळसे धडे किराणा दुकानात शिकवले. मी आधीच सांगितलंय की इथे काही जणांनी त्या गोष्टी ऐकल्या आहेत, म्हणून पटकन सांगते. सगळ्यात पहिला धडा देवाने मला शिकवला की मी माझी किराण्याची ट्रॉली जिथून घेतली तिथेच पुन्हा नेऊन ठेवायला हवी. आता मला तुम्हाला हे सांगायला आवडणार नाही, कारण थोडंसं लाजीरवाण आहे, पण पूर्णतः आज्ञाधारक होण्यासाठी मी 2 वर्ष घेतली, कारण <laughs> मला वाटायचं की ही देवाचीच इच्छा आहे की माझी ट्रॉली जी आहे ती मी कुठल्या तरी गाडीच्या शेजारी अशी लावून द्यावी. म्हणजे अनेकदा आपण आपली किराणा ट्रॉली तिच्या जागेवर ठेवण्याऐवजी कुठेतरी पार्किंगच्या मध्ये सोडून देतो, पार्किंग लॉटमध्ये, आपल्याला परवाच नसते. आणि देवाने मला विचारलं, हे दुकान तुझ्या मालकीचं असतं तर लोकांनी काय करावं असं तुला वाटलं असतं? एक वचन आहे, लोकांनी जसं तुमच्याशी वागावं असं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही लोकांशी वागा आधी. ते असं नाही म्हणत लोक जसे वागतात तसे तुम्ही वागा, ते म्हणतं योग्य वागणूक कशी असते तसं तुम्ही वागायला हवं. आणि बघा, माझ्याकडे अनेक कारणं होती की इतर कोणी जागेवर ठेवत नाही, मी का ठेवू? मला घाई आहे, पाऊस पडतोय, बर्फवृष्टी होतीये, त्यामुळे मी ट्रॉली जिथे होते तिथेच टाकून निघून जायचे. आणि 1-2 वेळा गमतीशीर प्रसंग घडला. मी अशी ट्रॉली टाकून निघून जात होते आणि एका महिलेने बघितलं आणि दुसरीकडून दुसरी महिला येत होती आणि त्यांनी एकमेकींकडे पाहून विचारलं की ट्रॉली टाकून गेली ती Joyce मायर आहे ना, बरोबर आहे ना? किती जण तुमची किराणा ट्रॉली आहे तिथेच सोडून जाता सांगा? <laughs> माझ्याकडे एक नवीन सेवा आहे.
आता मी ट्रॉली जागेवर ठेवते, किराणा दुकानदारांनी मला रॉयल्टी द्या. बघा, किराणा दुकानात भूक लागणं फार महागात पडतं, कारण तुमचा नंबर येईपर्यंत तुम्ही तुमच्या आवाक्याबाहेर खरेदी केलेली असते. तुमच्याकडे जराही जास्त पैसे नसतात. तुमचं एक ठराविक बजेट असतं. मी गेले या परिस्थितीतून पूर्वी. वाणसामानासाठी जर आम्ही 100 रुपये नेले असतील तर 101 सुद्धा आम्ही खर्च करू शकायचो नाही. एक रुपयासुद्धा नाही जास्तीचा, कारण नव्हताच तो. मग मी माझी सगळी कुपन्स घेऊन जायचे आणि किराणा दुकानात जाणं हा सोहळाच असायचा. आणि बिल भरायच्या रांगेत उभं असताना माझ्या लक्षात यायचं की काही वस्तू मला बाजूला काढाव्या लागतील ज्यांची मला गरजच नाहीये. पण मी त्या वस्तू पुन्हा त्यांच्या जागेवर कधीच ठेवल्या नाहीत, कारण मला वाटायचं की किती घाई आहे मला, कसं जमणार मला हे सगळं. आणि मला आठवतंय देवाने मला सांगायला सुरुवात केली, जिथून घेतलं तिथे ठेव. आणि आता बघा, या जीवनातल्या लहान सहान गोष्टींमधनंच मी आज्ञाधारकता शिकत गेले. लहान गोष्टी, छोट्याशा गोष्टी. एक सांगू, मी तुम्हाला प्रोत्साहन देते की तुम्ही तुमचं अख्खं जीवन देवासोबत जगा. म्हणजेच देवाला फक्त रविवार सकाळपुरतं मर्यादित ठेवू नका, तर तुमच्या रोजच्या जीवनात क्षणोक्षणी त्याचं आज्ञापालन करा. तुम्ही म्हणाल की देव तुमच्याशी बोलतो तसं आमच्याशी बोलत नाही. नाही बोलतो तो. जेव्हा मी म्हणते देवाने मला सांगितलं, याचा अर्थ असा नाही मला असा आवाज ऐकू येतो, जॉयस तू ट्रॉली जिथून घेतली तिथंच ठेवत का नाहीस बरं. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा आतला आवाज तुम्हाला वेळोवेळी काहीतरी सांगतो. किती जणांना माहितीये की हा आवाज अजूनही तितकाच मृदू आहे? ही देवाची कुजबूज आहे फक्त. आणि हवं तर तुम्ही ती दुर्लक्षित करू शकता, पण आतल्या आत तुम्हाला माहीत असतं. आणि ते माहीत असतानाही आपण निघून जातो. देवाने जे आपल्याला करायला सांगितलं ते करत नाही, आणि हे आपल्याला माहीत असतं. आणि मला वाटतं तुम्ही माझी स्वस्त चिकनची गोष्ट ऐकली आहे, बरोबर? नाही? किती जणांनी माझी चिकनची गोष्ट ऐकलेली नाही? ठीक आहे, मग ऐकायलाच हवी आहे तुम्ही ती. मी एक मोठी कूपन क्लिपर होते आणि मला आठवत नाही नक्की, पण तिकडचे चिकन विकणारे खूप स्वस्त चिकन विकत होते आणि बहुतेक $1मध्ये 3 असं म्हणूया आपण, असं काहीतरी इतकं स्वस्त. आणि तितक्यात त्या कुपनवर लिहिलेली एक ओळ मला दिसली, प्रति कुटुंब फक्त 3. आणि मला 3च नको होत्या, अनेक हव्या होत्या, म्हणून मी मुलांनाच घेऊन गेले मी. आणि मग आम्हा प्रत्येकाला 3 कोंबड्या मिळाल्या. आणि मग मी रांगेत उभं राहून मी त्यांना ओळखतच नाही असं दाखवलं. हो, खरं सांगते. आणि मी त्यावेळी घरी बायबल अभ्यास शिकवत होते, समजलं? आणि मग एके दिवशी मला अशी भीती वाटली की मी माझ्या मुलीला टॅक्सचे पुरेसे पैसे दिले नाहीयेत बहुतेक.
आणि प्रभू म्हणाला, तुला काही करताना लपवालपवी करावी लागते, मग त्यात काहीतरी चूक आहे, तुला कळतंय. आणि बघा मी इथे आहे. मला देवाने जगात जाऊन सुवार्ता शिकवण्यासाठी बोलावलं, पण मला आधी बायबल शाळेत जावं लागलं आणि मग मी पवित्र आत्म्याच्या शाळेतही गेलेच. आणि त्याने मला प्रामाणिकपणा, खरेपणा, उत्तम ते करणं, वचनबद्धता यासारख्या गोष्टी शिकवल्या. जर तुम्ही कुणाला काही करण्याचं वचन देता तर ते करा. आणि या महत्वाच्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी, जसं की तुम्ही कुणाला म्हणता की मी तुला कॉल करेन ना, आपण जेवायला जाऊया. तुमच्या म्हणण्याला अर्थ नसेल तर म्हणू नका ते. कधी कधी कुणापासून सुटका मिळवण्याचा हा एक मार्ग असतो. जर तुम्ही त्यांना तसं म्हटलंय तर तसं करा. किती लोकांचा तुम्हाला राग येतो कारण ते जे करणार असं म्हणाले होते ते त्यांनी केलेलं नसतं. कुणास ठाऊक ते पेरतायत की तुम्ही कापणी करताय. चला, काहींना तरी कळलं मला नक्की काय म्हणायचंय. <laughs> समजावून सांगते, ते वाईट बीजाची पेरणी करतायत आणि तुम्ही दुसऱ्याच्या आयुष्यात पेरलेल्या वाईट बीजाची कापणी करताय. लक्षात येते ना मी काय म्हणतेय? मला आठवतंय, मी एका कुठल्या तरी कपड्यांच्या क्लॉथ स्टोअरमध्ये होते आणि त्या कपड्यांच्या रॅकमध्ये मी बघत होते आणि मला काही हँगर्स खाली पडलेले दिसले. मला वाटलं की देवाची इच्छा आहे की मी ते उचलावे. हँगर नाही पण कपडे हँगरवरनं खाली पडले होते आणि मला वाटलं देवाने मला सांगितलं की मी ते कपडे उचलून हँगरवर ठेवावेत. मी विचार केला दुसऱ्या कोणाचा पसारा मी का आवरू? आणि मग मला ऐकू आलं, तुझा पसारा एखाद दिवशी कुणीतरी आवरलेला तुला आवडेल. आणि आता माझ्याकडे सगळ्या प्रकारचे लोक आहेत जे मला मदत करतात. मी तेव्हा ते केलं नसतं तर आज हे नसतं. आणि मी सत्य सांगेन, मी मनापासून यावर विश्वास ठेवते की देवाने सांगितलेल्या त्या लहान सहान गोष्टी मी केल्या नसत्या ना तर आज मी इथे उभी राहिले नसते, हे लक्षात घ्या. मी टेनेसीमधल्या एका चर्चमध्ये शिकवण देत होते आणि त्या चिकन्सविषयी बोलत होते आणि सगळे सगळे पाळक असे तिथे व्यासपीठावर बसले होते. आणि जेव्हा मी त्या चिकन्सबद्दल सांगितलं तेव्हा एका पाळकाने उडी मारून चर्चकडे इशारा केला आणि त्याने त्याच्या पत्नीकडे बोट दाखवून तो म्हणाला की तू मला चोर बनवलंस. त्या दिवशी सुद्धा मी माझ्या मुलांसह आणि कोंबड्यांसह चेकआउट लेनमधनं बाहेर पडले. देव मला म्हणाला, अभिनंदन, तू कोंबड्या चोरल्यास आत्ताच. तर ते पाळक त्यांच्या बायकोकडे बोट दाखवून म्हणाले, तू मला चोर बनवलंयस. आणि तो चर्चकडे पाहून म्हणाला, पण ती कोंबडी नव्हती, ते टॉयलेट पेपर होते, ते चर्चसाठी होते. चला आता थोड्याफार फरकाने आपण सगळे सारखेच असतो.
पहिले करिंथकरांस अध्याय 5 वचन 6, तुम्हाला माहीत नाही का, थोडे खमीर सगळा गोळा फुगवतं. लहान कोल्हेच द्राक्षाचा मळा नासवतात. गीतरत्न 2:15. मत्तय 25:21, त्याच्या धन्याने त्यास म्हटले, शाबास भल्या व विश्वासू दासा, तू थोडक्या गोष्टीत विश्वासू राहिलास, मी तुझी पुष्कळांवर नेमणूक करीन, तू आपल्या धन्याच्या आनंदात सहभागी हो. मला हे आवडतं, परमेश्वराच्या आनंदात सहभागी हो. जेव्हा आपण देव आपल्याला जे करायला सांगतो ते करतो, तेव्हा आपल्याला आनंद आणि शांती मिळते. का? कारण आपण विश्वासणाऱ्यासारखे वागतो. आणि बायबल रोमकरास अध्याय 14:17 मध्ये म्हणतं, कारण खाणे व पिणे यात देवाचे राज्य नाही, तर नीतिमत्व, शांती व पवित्र आत्म्याद्वारे मिळणारा आनंद यात आहे. आणि मला विश्वास आहे की ते त्या क्रमाने येतं. तुम्ही योग्य गोष्टी करता, तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे तुम्हाला माहिती आहे, त्याने तुम्हाला देवाच्या योग्य बनवलंय, तुम्हाला योग्य गोष्टी करण्यास घडवलंय. तेव्हा तुमच्यात शांतता असते, तुमच्यात शांतता असते तेव्हा आनंद असतो. आणि बघा, देवाचं राज्य म्हणजे जे हवं ते मिळवणं नव्हे, तर देवाशी योग्य नातं जोडून त्याचा आनंद आणि शांती मिळवणं हा आहे. पण याच्या अगदी उलट होतं, तुम्ही थोडक्यात जर विश्वासू राहिला नाहीत तर तुम्हाला मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या कधीही मिळणार नाहीत. आणि खरं सांगायचं तर जे थोडं तुमच्याकडे तेही निघून जाईल. मत्तय 25 म्हणतं, ज्याला ज्याला 1000 मिळाले होते तोही येऊन म्हणाला, महाराज, मी जाणून होतो की तुम्ही कठोर माणूस आहात, जेथे तुम्ही पेरले नाही तेथे तुम्ही कापणी करता व जेथे पसरून ठेवले नाही तेथून गोळा करता, म्हणून मी भ्यालो व तुमचे 1000 रुपये मी जाऊन जमिनीत लपवून ठेवले. पहा, ते तुमचे तुम्हास मिळाले आहे. तेव्हा धनी म्हणाला, अरे दुष्ट व आळशी दासा. बघा, त्याला जे मिळालं होतं त्याचा त्याने उपयोग केला नाही. देवाने तुम्हाला प्रतिभा दिली आहे, त्याचं तुम्ही काय केलंय सांगा? देवाने तुम्हाला क्षमता दिली आहे, त्याचं तुम्ही काय केलंय? तुम्ही म्हणाल मला नाही मिळाली, माझ्याकडे प्रतिभाच नाही आहे. सगळ्यांकडे, सगळ्यांकडे आहे. आणि एक सांगू, चर्चमधल्या बहुतेक लोकांना मदत करण्यासाठी पाचारण झालंय. आणि ही लहान गोष्ट नाहीये. मला मदत करणाऱ्यांशिवाय माझं कसं भलं झालं असतं कुणास ठाऊक. मला मदत करणाऱ्या शेकडो हजारो लोकांशिवाय हे माझं सेवाकार्य उभंच राहू शकलं नसतं. आणि बघा, दर महिन्याला $10 पाठवणारेही मोठी मदत करतात. काही लोकांना दान देण्यासाठी पाचारण करण्यात आलंय, काहींना भरभरून देण्याचं दान असतं. पुष्कळ प्रकारची दानं असतात. मी बोलते, आणि म्हणून देवाची स्तुती असो, मला माझ्या दानाचा सर्वत्र उपयोग करायला मिळतो. मी फक्त बोलते, माझ्याकडे संवादाचं दान आहे. आणि बघा, आता मी मुद्द्यावर येते. तो म्हणाला, अरे दुष्ट आणि आळशी दासा, तुला माहितीये की जिथे मी पेरले नाही तिथे कापतो आणि पसरून ठेवले नाही तिथून गोळा करतो. बरं, मग तू माझे पैसे सावकाराकडे ठेवले असतेस तर मला थोडं व्याज मिळालं असतं. वचन 28 म्हणतं, आता त्याच्याकडून सोन्याची पिशवी घ्या आणि ज्याच्याकडे 10 आहेत त्याला द्या. तर त्या माणसाने आपल्याजवळ असलेल्याचा उपयोग केला नसल्याने सगळं काही गमावून बसला आणि ते त्याला देण्यात आलं जो त्याचा चांगला उपयोग करेल. मी फक्त तुमच्याशी प्रामाणिक राहीन. जर तुम्हाला देवाने दिलेल्या दानाचं काही करायचं असेल तर त्याच्यासाठी काही काम करावं लागेल. काम, WORK, work. तुम्ही म्हणता पण मी कष्ट करतोय, पण तुम्ही जे काही करताय ते तुमच्या जीवनात चांगलं फळ देतंय की तुम्ही फक्त तुमचा वेळ वाया घालवताय? तुम्ही म्हणाल, अहो पण मी खूप व्यस्त आहे. तुम्ही जे काही करताय ते कागदाच्या तुकड्यावर लिहा. चला, मी तुमची हिंमत बघते. तुम्ही जे काही करताय ते कागदाच्या तुकड्यावर लिहा आणि मग प्रथम फळ देत नसलेल्या सगळ्या गोष्टी छाटा. <laughs> नंतर लिस्टमध्ये पुन्हा जा आणि चुकीच्या हेतूने तुम्ही काही करत असाल तर ते छाटून टाका. तुम्ही ते करताय कारण सुशीला आंटी जर तुम्ही तसं केलं नाही तर रागवेल, किंवा तुम्ही ते करताय कारण तुम्हाला फक्त लोकांनाच आनंदी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण मला तुम्हाला सांगायचंय, आज बरेच लोक इतके व्यस्त आहेत, इतके व्यस्त आहेत, आणि मी व्यस्त आहे हे सगळ्यात कंटाळवाणं निमित्त आहे. तुम्ही माझं ऐकलत का? हे एक अतिशय कंटाळवाणं असं निमित्त आहे. लोक मला म्हणतात तुम्ही व्यस्त आहात. मी म्हणते नाही, मी फलद्रूप आहे. मी व्यस्त नाही, मी चांगलं फळ देतीये. आमेन. आता मी काय सांगते ते तुम्ही ऐकावं असं वाटतं. देव तुम्हाला इतकं जास्त कधीच देणार नाही की ते करण्यासाठी तुमच्यावर ताण येईल. आणि या सभागृहात असे सुंदर अद्भुत लोक आहेत, पण किती जणांना तुमच्या आयुष्यात खूप ताण आलाय आणि तो ताण अति मेहनतीमुळे आलेला आहे. मी पुन्हा सांगते, तुम्ही शांतपणे जे करू शकता त्याहून देव तुम्हाला कधीच जास्त देणार नाही. जर तुम्ही ते शांततेनं करू शकत नसाल तर ते निश्चितच देवापासून नाही. मी खूप जास्त करत असल्यामुळे मी आता तणावात नाही, पण मला असं सांगायचंय, खूप जास्त काम करून मी स्वतःला एकापेक्षा अनेक वेळा आजारी पाडलंय आणि ती सगळी चांगली कामं होती. फक्त ते चांगलं आहे म्हणजेच ते देवापासून आहे असं नाही. पण मी ऐकलं कुणाला तरी ते खूप पटलंय. आमेन. म्हणजे बघा, मी जीव जीव तोडून देवाची सेवा केली. बायबलमधला एपफ्रदित लक्षात ठेवूया, तो जवळजवळ सेवा कार्यात मरणोन्मुख झाला होता आणि देवाने त्याला बरं केलं, घरी पाठवलं, पण त्याला विश्रांती घे असं म्हटलं. 2017च्या डिसेंबरमध्ये माझं एक वेगळं सत्र होतं. मी म्हणजे सगळं काही, म्हणजे माझे मज्जातंतू, माझं शरीर सगळं काही निरुपयोगी झालं होतं. मला बर्निंग माउथ डिझीज नावाचा आजार झाला होता, ज्यामुळे माझ्या तोंडाची खूप जळजळ व्हायची. म्हणजे जी माझी देणगी येते ठिकाण <laughs> जिथून मी माझ्या दानाचा उपयोग करायचे, आणि माझ्या तोंडाला कोरड पडली होती, माझी चव गेली होती, माझी कॉफी जी मला आवडते ती घाण लागायची मला. आणि भरीत भर म्हणजे डॉक्टरांना निदानच होत नव्हतं त्या गोष्टीचं. आणि बहुतेक ते सगळं केवळ तणाव आणि जास्त अति कामामुळे होतं. फक्त फक्त काम, सतत काम, सतत काम, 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 काम. आणि भरीतभर मी रोज 5 मैल चालू पाहत होते आणि मला म्हणायचंय मी अगदीच निर्धारी होते. मी अशा कॉन्फरन्समधनं घरी जाऊन 5 मैल चालायचे, जे मूर्खपणाचं होतं. इतक्या मोठ्या कॉन्फरन्सनंतर विश्रांती घेतली पाहिजे. तरी ते चांगलंच होतं ना. म्हणजे मी लोकांना मदत करत होते, मी व्यायाम करत होते. आणि मग शेवटी मी हॉस्पिटलमध्ये तपासणी केली. मी ह्युस्टनमधल्या एका डॉक्टरना ओळखते, त्यांनी मला तिथल्या एका इस्पितळात तपासलं आणि मला एक छान खाजगी खोली दिली. शक्य होईल तितक्या चाचण्या त्यांनी केल्या आणि ते म्हणाले की तुम्हाला गंभीर एड्रनेल थकवा आहे आणि हे घ्या तुमचं प्रिस्क्रिप्शन. आणि त्यांनी मला काही औषधं दिली आणि ते म्हणाले की आम्हाला वाटतं तुम्ही घरी जाऊन 18 महिने विश्रांती घ्यायला हवी. आणि मी त्यांना म्हटलं, तुम्ही काय काय म्हणताय तुम्ही? तुम्ही 18 महिने विश्रांती घेता तेव्हा तुम्ही काय करता? मी काही केलं तर समजूच शकत नव्हते. काय करायचं, काय बरं करू मी आता? पण शेवटी मी आराम करायला शिकले. आता या सभेनंतर घरी जाऊन मी आराम करूच शकते. मस्तपैकी माझ्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये जायचं, विश्रांती घ्यायची आणि उद्या दिवसभर मी काय करणार आहे? विश्रांती. किंवा कुणास ठाऊक मी सोमवारी आराम करीन, काय हरकत आहे? <laughs> मी त्यांना पायजमा डेज म्हणते. दिवसभर आपल्या पायजम्यातच राहायचं.
जर तुम्ही फक्त जिथे नाही म्हणायचंय तिथे नाही म्हणायला शिकलात ना, तुम्हाला आश्चर्य वाटेल तुमच्या आयुष्यात किती फरक पडेल याने. आणि लोकांना तुमच्यावर अशा गोष्टी करण्यासाठी दबाव आणू देऊ नका जे तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडनं देव करून घेऊ इच्छित नाही. लोक तुमच्यावर प्रेम करणारे असतील तर ते तुमचं नाही ऐकतील आणि आनंदाने ऐकतील अगदी. पटतंय ना? जर तुम्ही तरुण आई असाल आणि तुम्हाला 3 किंवा 4 मुलं असतील तर त्या प्रत्येक मुलाच्या 4-4 ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी नका होऊ. जिथे तुम्ही दिवसभर फक्त ड्राईव्ह करत राहाल, एकाला सोडत राहाल, एकाला घरी आणत राहाल, बस हेच काम दिवसभर एवढंच. हो, मुलांनी ॲक्टिव्ह असणं चांगलं आहे, पण प्रत्येकच गोष्टीत मुलांनी ॲक्टिव्ह असावा असा अट्टहास सोडा तुम्ही. आणि इतर मुलं जी करतायत ती प्रत्येक ॲक्टिव्हिटी तुमच्या मुलानं करावी हा सुद्धा. धन्यवाद. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या हृदयात देव आणत असतो. चला बरं, आजारी मित्राला फोन करा एक. देव तुम्हाला सांगतो तुम्ही त्यांना फोन करायला हवा. ऐका देवाचं, तुम्ही वेळ काढा आणि कॉल करा. गेटवेल सून कार्ड पाठवा आणि इतक्या दिवसात फोन केला नाहीत म्हणून माफी मागा. <laughs> उशीर झाल्याबद्दल क्षमा मागा, निमित्त सांगू नका. ट्रॅफिक जॅम होतं नाही, खरं सांगा मी वेळेवर निघालो नाही. चला, हेच सत्य आहे आणि तेच तुम्हाला मुक्त करणार आहे. सत्याशिवाय काहीही तुम्हाला मुक्त करत नाही. हे इतर कुणाबद्दल नाही तर स्वतःशी खरेपणानं वागणं आहे. तुम्ही कुठेही कुठेही जात असाल, तुम्हाला उशीर होत असेल, काही लोक जिथे जातात तिथे उशिराच येतात. माझा मुलगा वेळेआधी 15 मिनिटं पोहोचतो. तुम्ही डेव्हिडला तुमच्या घरी 5 वाजता आमंत्रित करा, तो 4:45 वाजता तुमच्या दारात हजर असेल. आणि काही काही लोक असे असतात की उशिराच पोहोचतात आणि तुम्ही अगदी सहज ओळखू शकता त्यांना का उशीर झालाय ते. म्हणजे म्हणा ना, असं नाही की ट्रॅफिक खूप होतं, मी घरातून वेळेवर निघालो नाही म्हणून आलो नाही. आणि तुम्ही शेवटच्या सेकंदापर्यंत काही ना काही करत राहाल तर तुम्ही कसे काय वेळेवर पोहोचाल सांगा मला. काही गोष्टी तुम्हाला सोडून द्याव्या लागतील आणि निघावं लागेल. किती जणांना माहितीये तुम्ही कुठेही उशिरा गेला तर तुमच्यावर ताण पडतो नक्कीच.
आणि बघा, मला वेळ वाया घालायला आवडत नाही. ज्या क्षणी मी जिथे असायला हवं त्या क्षणी मी तिथे पोहोचतेच. पण कधी कधी मी काहीही केलं तरी मला उशीर व्हायचा तो होतोच. कधी कधी तुम्हाला वाटतं की तुमच्या मनात जी भावना, अंतःकरणात जी भावना उत्पन्न झाली ती तुम्ही करावं अशी देवाची इच्छा आहे. <laughs> ऐका आता, देव मला एकदा म्हणाला की तू मला अशा गोष्टी करायला का सांगतेस ज्या खरं तर तू सहज करू शकतेस पण तू करू इच्छित नसतेस. ठीक आहे, मी तुम्हाला एक उदाहरण देते. जसं की मेरी जेन कामावर असूनही या महिन्यात तिचं भाडं देऊ शकत नाहीये. देवा, कृपया मेरी जेनचं भाडं दे. <laughs> आता आपल्याला काय वाटतं, तिचं भाडं देण्यासाठी तिच्या मेलबॉक्समध्ये आकाशातनं पैसे पडणार आहेत का? <laughs> म्हणजे देव जे काही करतो ते लोकांद्वारे करत असतो. आणि तुम्ही म्हणता तिचं भाडं द्यायला माझ्याकडे पैसे नाहीत, मग तुमच्याकडे किती पैसे आहेत? <laughs> कदाचित तुम्ही थोडेसे देऊ शकाल, कदाचित तुम्ही थोडंसं आक्रमक होऊन आणखीन देऊ शकाल, पण तुम्ही देऊ शकाल. तुम्ही देवाकडनं का अपेक्षा करताय? तुम्ही एकटे देऊ शकत नसाल तर दुसऱ्या मित्रांना शोधा आणि सगळ्यांनी मिळून तिच्या महिन्याचं भाडं तुम्ही भरू शकाल. तुम्ही आजूबाजूला जाऊन तुमच्या इतर 4 दयनीय मित्रांपैकी 4-5 जणांशी बोला. चला आपण एकत्र मिळून तिचं भाडं देऊया. आणि अशाच प्रकारे ख्रिस्ती लोकांनी एकमेकांशी वागायला हवं. देव मला म्हणाला, मला लोकांसाठी अशा गोष्टी करायला सांगू नकोस ज्या तू सहज करू शकतेस पण करू इच्छित नाहीस. चला जरा एका मिनिटासाठी विचार करा. मला 5 मिनिटं 43 सेकंद मिळाली आहेत. <laughs> देवाची आज्ञा पाळा. तुम्ही वचनाप्रमाणे त्याच्या आज्ञांचं पालन करा. तो तुमच्या मनात आणतो त्या गोष्टींचं पालन करा, तिथे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टी. आणि बघा, देवाला माझ्याकडून काही करून घ्यायचं असेल तर मला माहिती आहे त्या माझ्या मनात असतात. तुम्ही विचार करता त्यावर आणि मग 2 दिवस विचार करत राहता, विचार करत राहता, विचार करत राहता. असं होता होता तुम्हाला वाटतं जाऊ दे आता एकदाचं करून टाकते, तेच बरं. आमेन. तुम्ही कुणाला तरी एकतर कॉल करू शकता, कुणाला तरी लिहू शकता, काहीही काहीही असो. तुम्ही फक्त फक्त देवाची आज्ञा पाळता ना, तेव्हा जीवन खूप सुंदर असतं. तुम्हाला खूप छान वाटतं.
किती जणांना वाटतं देव तुम्हाला काहीतरी करण्यासाठी आठवण आठवण करून देतोय सतत? <laughs> तुम्ही ते केलेलं नाहीये तरीही. हं, चला, मला आज तुमचे हात वर आलेले बघायचे आहेत. करा. ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे. मग ती अवज्ञा आहे. हो, मी ते करणार आहे, पण मग कधी करणार आहात तुम्ही ते? <laughs> बघा, चालढकल ही एक मोठी फसवणूक आहे. आपण या आठवड्यात फसवणुकीबद्दल बोलतोय आणि देवाने मला दाखवलंय फक्त चांगला हेतू बाळगणं म्हणजे आज्ञापालन नव्हे. आपण स्वतःला फसवतो की माझं मन किती चांगलं आहे. <laughs> माझ्याकडे एक कर्मचारी होती जी नेहमी उशिरा यायची. सावधपणे करते, नाही तर माझ्या आयलॅशेस पडतील. <laughs> तुम्हाला माहिती आहे मी त्या लावते. तर ती नेहमी ऑफिसला उशिरा यायची आणि म्हणायची, पण माझं मन चांगलं आहे ना. एकदा सकाळी मी तिला आत बोलवलं, ती म्हणाली माझं मन चांगलं आहे ना. मी म्हटलं ऐक, पण आता शेवटचं, तुझं मन कितीही चांगलं असलं ना तरी तुला पुन्हा उशीर झाला तर तुला काढून टाकेल. आणि एक सांगू का, तिने पुन्हा कधीही उशीर केला नाही. <laughs> तर बघा, अख्ख्या अख्ख्या जगात तुमचंच हृदय चांगलं असेल, पण चांगला हेतू म्हणजे आज्ञाधारकता नाही. पण मी उद्या येईन लवकर. मग आज ये ना लवकर. त्वरित आज्ञाधारकता, अत्यंत आज्ञाधारकता. येशू अतिशय तत्पर आणि आज्ञाधारक होता, अगदी मृत्यूपर्यंत सुद्धा. आणि त्याला एक नाव देण्यात आलं जे इतर सर्व नावांच्या वर होतं, की येशूच्या नावाने प्रत्येक गुडघा स्वर्गात, पृथ्वीवर आणि पृथ्वीच्या खाली टेकला जाईल.
हा कार्यक्रम Joyce Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.